भात नुकसान भरपाईसाठी मंत्री आक्रमक, तातडीने पंचनामे करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश, ई-केवायसीची अडकाटी. कर्नाटकमध्ये ऊस दराचे आंदोलन पेटले, शेतकरी उतरले रस्त्यावर, महाराष्ट्राप्रमाणे ऊसाला भाव देण्याची मागणी. ठिबक अनुदानासाठी आता केवळ 5च कागदपत्रे लागणार, पूर्वसंमतीसाठी 2 तर काम पूर्ण झाल्यावर 3. सोयाबीन खरेदी केंद्रावर नोंदणीचे 3 तेरा, शेतकऱ्यांच्या लांबच रांगाच्या रांगा, पॉज मशीन नोंदणी बंधनकारक. पीएम किसानचा दुहेरी लाभ रोखण्यासाठी हालचाली सुरू, पती किंवा पत्नी यापैकी एकालाच मिळणार लाभ. अहिल्यानगरला कांदा 1900 रुपये, एक नंबर कांद्याला 1500 ते 1900 रुपये दर. कोल्हापूर बाजार समितीत देवगड हापूस दाखल, एक डझनला मिळाला 4200 रुपये भाव, शेतकरी आनंदात. नुकसानीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक राज्यात नुकसानग्रस्त भागाचा 3 दिवस दौरा करणार. कापसाची खरेदी मर्यादा यंदा कमी असल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष, सीसीआयचे राज्य कृषी विभागाच्या आकडेवारीकडे बोट.